सुसंगती सदा घडो सुजन वाक्य कानी पडो. सुसंगती सदा घडो सुजन वाक्य कानी पडो. कलंक मतीचा झडो विषय सर्वथा नावडो. खलंक मतीचा झडो विषय सर्व.
विषय नाही ग, विषय. श षटकोनातला.
ओके. खलंक मतीचा झडो विषय सर्वथा नावडो.
गुड. नमस्कार, माझं नाव गौरी सुखटणकर. सध्या तुम्ही मला अवघा रंग एकची झाला या नाटकामध्ये पाहताय. नाटकाबद्दल सांगायचं झालं तर हे संगीत नाटक आहे आणि संगीत नाटक असल्यामुळे आम्ही ह्यामध्ये ॲक्च्युअली ऑर्गन आणि तबला म्हणजे असे लाईव्ह इन्स्ट्रुमेंट्स वापरतो आहे आणि खूप छान मजा येते नाटक करायला. हे नाटक तीन पिढ्यांना एकत्र आणणारं नाटक आहे. संगीताच्या माध्यमातून एकत्र आणणारं हे नाटक आहे आणि कसे मतभेद संगीतामुळे सॉल्व्ह होतात आणि शेवटी कुटुंब कसं एकत्र येतं, अशी ही छान अशी हलकी-फुलकी गोष्ट आहे. सगळ्यांच्या घरात घडणारी ही गोष्ट आहे, त्यामुळे ती एक त्याला एक रिलेटेबिलिटी आहे ह्या गोष्टीला. आणि ह्यात माझं माझ्या भूमिकेबद्दल सांगायचं झालं तर मी मुक्ता साकारते ह्यामध्ये. मुक्ता ही अत्यंत साधी, अगदी शांत, मितभाषी अशी मुलगी आहे आणि ह्या नाटकामध्ये म्हणजे हे एक असं पात्र आहे की जे प्रत्येकाच्या कॅरेक्टरबरोबर तिचं गिव्ह अँड टेक फार वेगळं वेगळं आहे. म्हणजे ती अप्पांबरोबर असताना ती वेगळी आहे, म्हणजे त्यांच्या धाकाखाली ती वाढलेली मुलगी आहे, त्यामुळे अप्पांसमोर तिचं वागणं, तिचं बोलणं फार वेगळं आहे. त्याच्यानंतर आईबरोबरची तिची कॅमेराट्री वेगळी आहे, भावाबरोबरची वेगळी आहे आणि तेच जेनी नावाचं जे नवीन पात्र येतं आमच्या घरामध्ये, तर तिच्याबरोबर तिचं गिव्ह अँड टेक फार वेगळं आहे. तर हे करायला खूप मजा येते, कारण ह्या <clears throat> Mukta ह्याला हिला एक असा ग्राफ मिळतो, ती अशी सरळ जाणारी नाही आहे. त्यामुळे हे एक्सपिरियन्स करायला फार मजा येते. आणि ह्या नाटकात मी मुळात गाते आहे आणि नृत्यसुद्धा आहे माझं. म्हणजे मुळात मी कथ्थक डान्सर आहे, आशा जोगळेकरांची स्टुडंट आहे मी, त्यामुळे कथ्थक चा एक थोडासा झलक, थोडीशी झलक पाहायला मिळतेच आपल्याला ह्याच्यामध्ये. पण मुळात मी ह्याच्यामध्ये गाते आहे, तर हे माझ्यासाठी फार नवीन होतं. आणि आमच्या ज्या लेखिका आणि दिग्दर्शिका आहेत डॉक्टर मीना नेरुरकर यांनी मला ही संधी दिली आणि त्यांनी मला सांगितलं की नाही, तू गाऊ शकतेस, तू गा. सो हा माझ्यासाठी एक फार वेगळा एक्सपिरियन्स होता की मी गाते, कारण बाकीचे सगळे गाणारे नट आहेत आणि म्हणतो ना आपण अ, संगत का असर <laughs> तर त्याच्यामुळे मी सुद्धा गाऊ लागले थोडं बहुत आणि मजा येते हे करायला. सो असा हा एक्सपिरियन्स आहे.
तर या नाटकातल्या काही सुखद आठवणी, किस्से आणि क्षण असतील, त्याबद्दल काय सांगाल?
अं, मग म्हणजे असं शेवटी जेव्हा ऑडियन्सचं ते प्रेम आम्हाला मिळतं ना, ते इतकं भारावून टाकणारं आहे की अ, त्यांचे भरभरून आशीर्वाद मिळतात आम्हाला सगळ्यांनाच. स्पेशली ओमकार किंवा श्रद्धा आणि माझंही नाव त्याच्यात घेतलं जातं. खरं तर ही भूमिका छोटी आहे, अ, पण त्यातसुद्धा माझं नाव घेतलं जातं, त्यामुळे मला हे खूप एक वेगळंच अप्रूप मला जाणवतं ह्याचं आणि अ, खूप छान वाटतं. मुळात हे जे नाटक माझ्याकडे आलं तेच अ, मीनाताईंचा फोन मला आला होता अ, अ, कधी ह्याला कार्तिक एकादशीला मला त्यांचा फोन आला होता आणि आमच्या नाटकामध्ये विठ्ठलाचं फार महत्त्व आहे. विठ्ठलाचं एक कटआउटसुद्धा आहे. सो एक वेगळ्या पद्धतीने कनेक्शन जाणवतं आणि जेव्हा असं लोकांचा प्रतिसाद त्याला इतका पॉझिटिव्ह मिळतो त्यावेळेस खूप भरून पावल्यासारखं वाटतं. म्हणजे प्रत्येक प्रयोगागणिक त्याची श्रीमंती वाढत चालली आहे असं नक्कीच जाणवतं आणि खूप छान वाटतं की ह्याचा ह्या नाटकाचा मी एक पार्ट आहे, त्याबद्दल खूप मनापासून ग्रॅटिट्यूड मला द्यावासा वाटतो.
तर अवघा रंग एकची झाला आणि श्रीहरी विठ्ठल हा एक सुंदर मेळ जमून आला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
मी म्हणते तसं मला तर वाटतं म्हणजे साक्षात विठ्ठलाचाच आशीर्वाद आहे या नाटकाला, कारण ज्या पद्धतीने आम्ही सगळेच बांधले गेलो, आमची फॅमिलीच एकूण इतकी छान झाली. म्हणजे फॅमिली बघा आता, म्हणजे मी ठरवलं नव्हतं पण हा शब्दच आला की डायरेक्ट ही फॅमिलीच झाली आमची. आम्हाला सगळ्यांनाच एकमेकांसाठी असं खूप एक वेगळंच बॉन्डिंग आहे आणि तेच जाणवतं, कारण ते आम्ही काम करताना आम्ही एकमेकांबरोबर खूप मजा करत करतो आणि त्यामुळे ते प्रेक्षकांपर्यंत पोचतं आणि प्रेक्षकांनासुद्धा त्याचा आस्वाद घेता येतो. त्यामुळे ही एनर्जी पास ऑन होते आणि अशी म्हणजे प्रतिक्रिया एकदाही अशी आली नाही की अरे काय काय मजा येत नाही आहे किंवा काय, म्हणजे अगदी घरचे किंवा बाहेरचे सगळं फार उत्स्फूर्त दाद देतात आणि त्यामुळे खूप छान वाटतंय. तो हा एक म्हणजे त्याचा आशीर्वाद असल्याशिवाय ह्या गोष्टी घडत नाहीत, होत नाहीत.
तर नाटकाचं नेपथ्य खूपच सुंदर झालं आहे, हो, त्याबद्दल काय सांगाल?
हो. संदेश बेंद्रे यांचं नेपथ्य आहे आणि त्यांचं हे शंभरावी ही कलाकृती आहे. आणि तुम्ही बघाल तर तुम्ही या आवर्जून नाटकाला बघायला, ज्यांनी पाहिलं असेल त्यांना माहिती असेलच की इतकं सुंदर तो वाडा वगैरे, म्हणजे असं गेल्यावरती स्टेजवरती गेल्यावर खरंच वाटतं की अरे हां, हे आपलं घर आहे, हा ते जे पिलर्स आहेत आणि जुना पुण्यातला वाडा इतका तो मस्त त्यांनी छान उभा केला आहे की तिकडे गेल्यावरच म्हणजे सगळ्या गोष्टी म्हणतो ना आपण परकाया प्रवेश व्हायला लागतो, आपलं कॅरेक्टर ऑटोमॅटिकली आपण त्या मुक्तामध्ये मी घुसायला लागते असं मला एक जाणवतं. तर खूप छान वाटतं. कसं आहे आता खरं तर हे असं आपण म्हटलं जातं की पहिलं ऑडिशन आपण देतो आणि मग आपण म्हणजे सिलेक्ट होतो, अशी ही प्रोसेस असते. पण मुळात म्हणजे मला असं वाटतं तिचाच आशीर्वाद होता मला आणि म्हणून पार्वती आईची भूमिका माझ्याकडे आली ऑडिशन न देता आणि मला डायरेक्ट फोन आला. तसंच इव्हन आत्ता मी गाथा नवनाथांची जी केली त्याच्यातसुद्धा संतोष सर जे आहेत, संतोष अयाचित, त्यांचाच मला फोन आला आणि त्यांनीच मला सांगितलं की तू कर हे म्हटलं. आणि त्यावेळेस नेमकं असं झालं की मी अगदी शंकर भगवानच्या देवळातच होते आणि मला तो फोन आला. सो ह्या काही गोष्टी ज्या असतात ना, म्हणजे मला असं वाटतं ह्याचं एक वेगळंच इक्वेशन आहे आणि ते आपण शब्दातून मांडू नाही शकत. तुम्ही जर का ते शब्दात मांडलं तर त्याचं महत्त्व कमी होतं असं मला वाटतं. तर अशा ह्या गोष्टी घडून आल्या आणि लोकांना त्या भूमिका माझ्या आवडल्या, ह्याबद्दल मी अत्यंत मनापासून ऋणी आहे ऑडियन्सची, म्हणजे रसिक प्रेक्षकांची, शिवाय तिची, कारण तिचा आशीर्वाद असल्याशिवाय ह्या गोष्टी होत नाहीत. आणि हां, देवकृपेने आता माझा एक नवीन सिनेमा येतोय, मैं अटल हूँ. त्यामध्ये मी सुषमा स्वराज यांची भूमिका करते, मला मिळाली साकारायला. तर ते पण सांगायचं झालं तर फार छान आहे तो रोल. म्हणजे it is a blessing to be a part of such film. आणि ही माझी पहिली फिल्म असेल म्हणजे ज्याच्यात मी जरा <laughs> थोडंसं जास्त काम केलं असं. म्हणजे आधी मी छोट्या छोट्या पॅडमॅन किंवा ह्या हेलिकॉप्टर रीला वगैरे अशा केल्या आहेत, पण त्यात ते एक एक सीन्स असे होते, पण ह्याच्यात माझे आहेत सीन्स जरा बरे. आणि रविदादाबरोबर काम करणं किंवा पंकज त्रि त्रिपाठींबरोबर काम करणं, it was a complete delight की त्यांच्याकडनं मला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या. पंकज सरांनी मला सांगितलं की म्हणजे बहुत खुश नसीब हो कि इतने यंग एज में कैमरा फेस कर रही हो, फिल्म का कॅमेरा फेस कर रही हो. सो असं. आणि त्यांना माझं काम पण आवडलं, त्यामुळे आमचं ट्युनिंग एका वेगळ्या लेवलवर झालं. आणि इवन रवी दादा, he is so clear about his vision. त्याला प्रत्येक गोष्टी त्याच्या इतक्या माहिती असतात की बँग ऑन, म्हणजे त्याला त्याला करेक्ट कळतं की हे कसं दिसेल, ह्याचा त्याच्याकडे एक वेगळाच सिनेमास्कोपिक व्ह्यू आहे हे कळतं त्याच्याकडे, त्याच्याबरोबर काम करून. खूप वेगळीच क्लॅरिटी आहे त्याला. आणि मुळात त्यांनी इतकं कम्फर्टेबल केलं होतं एका हिंदी सेटवरती जाणं. माझा मला आठवतं माझा पहिला जो सीन होता त्यावेळेस दोनशे लोकांचा फक्त ज्युनियर क्राऊड होता आणि त्यात माझं एक इंट्रोडक्शन होतं की मैं सुषमा स्वराज हूँ, जे तुम्ही ट्रेलरमध्ये पण पाहिलं असेल. सो त्यावेळेस आमची पहिली जेव्हा रिहर्सल झाली, मुळात तेव्हा इतकं दादानी आम्हाला सगळ्यांना कम्फर्टेबल केलं होतं ना की म्हणजे ते कुठलं असं दडपण नव्हतं की हिंदी सेट आहे आणि एवढा मोठा आणि समोर पंकज सर आणि असं तसं. He was very cool आणि त्यामुळे ते सगळं इतकं छान झालं. आणि अर्थात थोडा अभ्यास केला होता भूमिकेसाठी, कारण फार जबाबदारीची भूमिका आहे ही सुषमा स्वराज यांची. म्हणजे ते कॅरेक्टर जितकं ताठ आहे तितकंच ते मृदू मवाळ आणि एक आई म्हणतो ना आपण, तशी भावना आहे त्यांच्यात. सो ती साकारायला मला मिळाली ह्याबद्दल खूप छान वाटतंय आणि खूप ऋणी आहे सगळ्याची. <laughs> तर तुम्ही नक्की बघा.
आपण
अ, मैं अटल हूँ एकोणीस जानेवारीला येतोय तुम्हाला भेटायला सगळ्या तुमच्या जवळच्या चि- अ, चित्रपटगृहात नक्की पहा. आणि आमच्या या नाटकाला सुद्धा या, अवघा रंग एकची झाला.
पुन्हा एकदा मी जय मल्हारकडे येईन. तर जय मल्हार मालिका आणि महेश कोठारे सर आणि त्यांचं ते खूपच कमालीचं एनर्जी, तर त्याबद्दल काय सांगाल आणि ते त्यांच्या आणि तुमच्या आठवणी असतील?
हं. अ, हो, मला आठवतंय म्हणजे महेश सर अ, पहिल्या एपिसोड्सच्या वेळेस होते आणि डेफिनेटली म्हणजे महेश सरांची एनर्जी म्हणायला गेलो ना तर इन्फेक्शियस आहे की तुम्ही पण म्हणजे एक तर जिंदा दिल इन्सान म्हणतो ना आपण, अरे गौरी ये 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 असं असं अशा टाईप ते त्याच नोटवर असतात. आणि त्यांच्याबरोबर काम करणं, त्यांचं एक अप्रोच आणि खूपच लार्जर दॅन लाईफ असं ते व्यक्तिमत्व आहे असं मला जाणवतं कायम त्यांच्याबद्दल. आणि मला आठवतं आमचा जो शेवटचा जो सीन होता की जिकडे मणिमल्लला अ, अ, मारलं जातं आणि अ, तिकडे मी आणि देवा आम्ही घोड्यावरती असतो आणि आम्ही येतो आणि नंतर मग ट्रान्झिशन होऊन माझ्या जागी म्हाळसा अशी ती येते. सो तो जो सीन होता तो शूट केला होता महेश सरांनी आणि तो त्यांनी इतका टेरिफिक शूट केला होता, इतका टेरिफिक शूट केला होता की म्हणजे I really miss working with him असं म्हणायला हरकत नाही. खरंच म्हणजे I really miss working with him. फारच छान.
तर तुमच्या नाटकाला आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much. धन्यवाद. असंच प्रेम राहू दे तुमचं कायम. माझ्या नाटकाला या, माझ्या सिनेमा पहा आणि भरभरून प्रेम करा. बस. <laughs> Thank you.